नमस्कार. आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा पहिली उचल अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपयेने आपण जमा केली होती. तीस नोव्हेंबर पर्यंत आपण बिल देखील अदा केलं. शेतकरी संघटनेचे नेते समाधानजी फाटेसाहेब यांनी आंदोलन केलं, विधानसभेत त्याच्यावरती आवाज उठवला आणि सर्व संचालक मंडळाशी आपल्या कारखान्याचे संघटनेचे नेते असलेले दोन्ही सचिनजी पाटील, तानाजी काका यांच्याशी सर्वांची चर्चा करून आपल्या कारखान्याचा, विठ्ठल कारखान्याचा तीन हजार एक रुपया पहिला हप्ता देण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. मी विधानसभेच्या अधिवेशनात असल्यामुळं मला हा निर्णय घ्यायला उशीर लागला, परंतु तीन हजार एक रुपये आपण त्या ठिकाणी अदा करूया. याचबरोबर गेल्या हंगामामध्ये देखील आपण बघितलं असेल, पहिल्या हंगामात त्या ठिकाणी पंचवीसशे रुपये एका कारखान्याने जाहीर केला, आपण पंचवीसशे पन्नास रुपये म्हणलो. परत काही कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये जमा केला, परत अठ्ठावीसशे रुपये, मग आपण अठ्ठावीसशे पंचवीस रुपये दिला आणि त्याच्यावर कुणीही त्या ठिकाणी दर दिला नाही. आपण बघितलं असेल गेल्या हंगामात देखील अठ्ठावीसशे रुपये जी उचल जाहीर झाल्यावर आपण अठ्ठावीसशे तीन रुपयाची पहिली उचल दिली. मग काही कारखान्यांनी त्या ठिकाणी दिवाळीला शंभर रुपये दिले, आपण दोनशे रुपये दिले, तीन हजार तीन रुपयेचा उच्चांकी दर दिला आणि गेल्या हंगामातले पाचशे रुपये देण्यासंदर्भात आम्ही त्या ठिकाणी सरकार आणि साखर आयुक्ताशी संपर्क करून त्या ठिकाणी ती देण्यासाठी देखील प्रयत्नशील आहोत. आज या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की ही जी चळवळ सुरू आहे ह्या चळवळीला बटक बळकटी देण्याच्या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करू.
मी जातो म्हटलं जेवण कसं जायचं नाही. मी पहिले म्हटलं बस कुठली येतो आता तू आहेस ना? ती बाय हे आहे ना.